तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Piyush Dubele. तर मी आता ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर ब्लॉग म्हणजे असं आहे का मी झेंडू लावायला लावलेले आहेत आमच्या आपल्या शेतावरच. असं आहे की झेंडू आपण आणलेत, लावलेत. तुम्हाला दोन चार दिवस म्हणजे का आपल्याला काय काय केलं पाहिजे जर झेंडूबद्दल त्याची जरा तुम्हाला माहिती पण देईन आणि मी मला पण थोडंफार शिकून पण मी पण घेईन. तर झेंडूची माहिती मी एकाच ब्लॉगमध्ये दहा बारा दिवसांचं जे काही असेल ते एकाच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की टप्प्याटप्प्यात मी ब्लॉग बनवेन आणि ते एकच याच्यातून मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लॉगपर्यंत शेवटपर्यंत राहा. ब्लॉग सुरू करायच्या अगोदर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर गाईज आता मी इथे आलो आहे सावरोलीच्या आंबाडीचे इथं गाव आहे सावरोली. तर गाईज इथे तुम्ही बघू शकता, हे बघा इथे नर्सरी आहे. तर आता आपण इथे जाणार जर रोपा घ्यायला. तर गाईज इथे आता आतमध्ये एंटर केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा इकडे कसले कसले झाडं आहेत, इथे आंब्याची आहेत आणि ते बरेच कुठले कुठले झाडं आहेत, तुम्ही बघू शकता बघा. तर चला आपण आता जाऊया आतमध्ये.
The next day.
तर भावांनो आज दुसरा दिवस आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा इथे वलवं वडलेले आहेत, पण इथं गवत बिवत झालेलं आहे. तर हे बा हे साईडचा गवत काढलेला आहे आणि इकडूनचा गवत थोड्या वेळात काढू आपण. आणि सध्या एकच ट्रॅक आणलेला आहे. आणि आता यो बघा तुम्ही ते बघू शकता, यो कीटनाशक असा एक गव या औषध आहे, पावडर असते ती आपण इथे याच्यात टाकूया. याची पाणी टाकायची, मग नंतर ते रोप आहेत ना ते आपले बुडून बुडून त्याच्यात लावूया. काय तिथे तुम्ही बघू शकता, बघा ही पावडर टाकलेली आहे आपण. तर आता मिक्स करू. तर आता इथे तुम्ही बघू शकता, इथे आरी लाईन लावलेली आहे आणि दोन रॅक संपलेले आहेत. इथे एक आता मी लावायला लावला आहे आणि तिकडे दोन माणसं ते बघा. तर भावांनो, आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे साडेसहा झालेले आहेत आणि आता सर्व रोपं लावून झालेले आहेत एकदम ओकेमधून. मी ते बघू शकताय बघा, इथून आहे ना इकडून डायरेक्ट आपले लावलेले आहेत, डायरेक्ट ते ते टोकापर्यंत, तिथून ते ये इथपर्यंत आहेत. इथे पण तुम्ही बघू शकता इकडे लावलेले आहेत आपण मस्तपैकी. आता आपण बघूया, वेट करूया, मग नंतर आपण बघूया रिझल्ट रिझल्ट येईल तो पण तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करीन. चला आपण आता जाऊया.
The next day.
तर भावांनो, आता हा झेंडू आपल्या जे लावलेला आहे ते आज त्याचा चौथा दिवस आहे. तर दोन दिवस पाऊस पण जोरात पडत होता म्हणून जरा या नाही भेटला याच्यात. तर आता आपण आता मी आलो इथे शेतावर आलो आहे आणि आपण तुम्ही बघू शकता झेंडू जे आपण लावलेले ते कसे आपण लावले का लगेच जोर घेत नाही, म्हणजे आता लवून पडतात, म्हणजे हे होतात, जीव नाही घेत. तर तेही म्हणजे आता आपण पाणी बिणी एक देव पाणी पाऊस तर पडतोय खूपच, पण आपण कसं मग आपण काय केलं आहे, वलवं नाही वळलं. म्हणजे तुम्ही बघू शकता हे बघा, इथे आपण वलवं वळलेले, पण या साईडला मी वलवं नाही वळलेले, म्हणजे आपण जी मातीचं हे करतो ना ते नाही वळलेले. डायरेक्ट खड्डा खोदला आहे आणि त्याच्यामध्ये झेंडू लावलेत, म्हणजे कसं पाणी आला ना सरळ ते साईडला उतरणीला निघून जाईल. तर आता तुम्ही बघू शकता हे बघा, आपले झेंडू कसं जोर घेतलेले आहे, म्हणजे जे एकदम एकदम त्यांच्या मुला मूल आहे ना, हे बघा, हे तुम्ही बघू शकता बघा, हे तुम्ही बघू शकता हे बघा, हे सर्व झेंडू इकडे असे लावलेले आहेत. तर हे म्हणजे त्यांच्या याच्यावर ते बरोबर ग्रोथ होऊ शकते यांची. जरा पाऊस पण कमी आहे. तर आज मी आलो आहे खत टाकायला. ए पी ए पिशवीत मी खत आणलेलं आहे, तर खत पण तुम्हाला दाखवतो. भावांनो, हे तुम्ही खत बघू शकता, हा बघा खत, हा खत तुम्हाला दिसतोय बघा. तर आपण ते माती जी आपण रोप लावताना जी मातीला झेंडूच्या खालती म्हणजे बुडाचे ते भर केलेली, तर ती पाऊस पडला ना तर ती भर आहे ना म्हणजे अशी पा पाण्यामुळे जरा हे झाली. तर मला दाखवतोय बघा, बघा पा भर आहे ना इथली, हे बघा, याला तुम्ही बघू शकता, बघ याला भर आहे आणि याला भर नाही आहे. तर आपण आता काय करतोय, मिनी फावडा घेऊन आलेलो आहे, तुम्ही बघू शकता, हा बघा हा फावडा घेतलेला आहे. आणि जास्त काय नाही, फक्त झेंडूच्या चारे बाजून थोडं खड्डं पाडेन, मग नंतर ते माती आहे ना ती त्याच्यावर हे करून ठेवेन झेंडूच्या च चारे साईडने, मग नंतर त्याच्यावर आपण खत टाकूया. तर आता चला मी खत टाकत होतोय मस्तपैकी, तुम्ही आता बघू शकता बघा, हे बघा चारे बाजून जरा आपल्याला असं खड्डा खोदूया.
तर बघा या असं या प्रकारे आपण खड्डा खोदलेला आहे आणि खड्डा खोदल्याच्या नंतर साईडची जी माती आहे ना ती आपल्याला फक्त झेंडूच्या इथे जवळजवळ लावायची आहे. बघा हे बघा असं. तर आपण असं सर्व रोपांना असंच करणार आहेत. तर भावांनो आता खड्डे बिड्डे ते या जर केलेले आहेत तर आता पाऊस पण येतोय. तर आता मी तुम्हाला दाखवतो मस्तपैकी जरा आपण खत कसं टाकतोय. तर हा बघू शकता आपण खत घेतलेलं आहे, म्हणजे अख्खा नाही, थोडासा मी खत आणलेला, अर्धा खत ठेवलेलं आहे घरी. तर हा खत ते सुपला खत तुम्हाला तर माहीतच आहे. तर हा पण कसा टाकणार आहे ते पण आपण तुम्हाला दाखवतो. तर इथे तुम्ही बघू शकता बघा खत आहे ना येऊ जास्त नाही, आपल्याला थोडेसेच घ्यायचे आहेत आणि झेंडूच्या फक्त बाजूबाजून टाकायचं आहे बघा. हे बघा असं हे असं आपल्याला टाकायचं आहे, तुम्ही बघू शकता बघा. म्हणजे झेंडूची आपली खालची ग्रोथ जेवढ्या लवकर होईल तेवढा आपण झेंडू वरती आपला जाऊ शकतोय. तर तुम्ही बघू शकता बघा मी चारी बाजून टाकलेलं आहे ते बघा. तर मित्रांनो आता आपण जे झेंडूला खत देत होतो तर इथे जोरातच पाऊस आला आहे. तुम्ही बघू शकता बघा एकदम जोरात, तुम्हाला याच्यात नीट दिसतो का नाही काय माहीत नाही, पण जोरात पाऊस पडायला लागलेला आहे. पण आपण जरा आता मग जरा थोडा वेळ थांबू, थोडा वेळ थांबू आपण, मग नंतर आपण परत चालू करूया. तर मी इकडे या पट्ट्यात खत खत टाकलेलं आहे, तर तिकडं पण थोडा टाकलेलं आहे. आता या साईडला आपण जे खोदून आपल्याला लावायचं आहे, म्हणजे मातीचा भर देऊन आपल्याला खत टाकायचं आहे. आपण आता चालू करूया मस्तपैकी एकदम ओके मधून. बघू शकता बघा ना इथं आपला भात पण पेरलेला आहे बघा इथे. तर इथं तुम्ही बघू शकता बघा एक दोन एक दोन अबे ती तिसऱ्या शेतात पण आपले भात पेरलेला आहे. हां तर मग पाऊस थांबल्यावर मस्तपैकी काम चालू करूया ओकेमधून. तर थांबा जरा.
A few moments later.
तर मित्रांनो आपण जी झेंडूची लागवड केलेली होती तर चार दिवस झाले पाऊस म्हणजे पडतच नाही नीट, म्हणजे जसा पाऊस पडतो पाहिजे तसा पाऊस पडत नाही. तर आपले जे झेंडू लावलेले होते ते सुकलेले आहेत, म्हणजे पाणी नाही न पाणी नाही भेटल्यामुळे ते झेंडू मरत आलेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता बघा. तर आप आपण आता काय केलेलं आहे बघा, इथे पाणी लावलेलं आहे, पाईप आणले लावलेलं आहे. पाईप डायरेक्ट ते तिकडून एवढा लांब आहे, आपण इथं आता पाणी सोडतो काय झाडांना. मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा इथून पाईप आपल्याला घेतलेलं आहे आणि इथून डायरेक्ट पाणी सोडलेलं आहे. तर तेवढा जर आपण पाणी दिलेलं आहे आणि अजून खूप पाणी द्यायचं आहे, कारण की थोडासा पाणी देऊन तर काय होणार नाही आहे ते मला पण माहिती आहे. पण आपण जेवढा आपल्याला आता करता येईल तेवढा आपण करू शकतो.
तर मित्रांनो, आपण आता पाणी देऊन झालेलं आहे. तर आता मी हा ब्लॉग जरा इथे एंड करतो आहे, कारण की ब्लॉग जर बनवायला गेलो तो खूपच मोठा होईल मी तो, म्हणून हा ब्लॉग मी जरा इथेच एंड करतो आहे. तर चला आपण भेटूया पुढच्या वेळेस. तर नक्कीच तुम्ही एक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.